चला तर मंडळी, अशा उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये पोटाला थंडावा देणारे हे ज्वारीच्या पिठाचे धिरडे आपण बनवणार आहोत. तर एकदम मऊ लुसलुशीत असे बनवून तयार होतात आणि छान जाळीसुद्धा पडते. याच्यामध्ये आपण इनो सोडा वगैरे काही घातलेले नाही, तरी एकदम छान मऊ लुसलुशीत असे आपले धिरडे जाळीदार बनवून तयार झालेले आहेत. आणि बनवण्याची पद्धतसुद्धा अतिशय साधी, सोपी आणि इन्स्टंट अशी आहे. चला तर मग वेळ न घालवता या रेसिपीला आपण इथे सुरुवात करूया. पण अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच करा, म्हणजेच रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात अगोदर मिळेल. तर हे इन्स्टंट असे ज्वारीचे धिरडे बनवण्यासाठी मी इथे एक वाटी भरून ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याच वाटीने आपल्याला इथे अर्धी वाटी बारीक रवा घ्यायचा आहे. तुम्ही जाड किंवा बारीक कोणताही रवा इथे वापरू शकता. रवा घातल्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये दही ॲड करून घ्यायचं आहे. तर एक वाटी ज्वारीचं पीठ आहे, तर त्याच्यासाठी मी पोहे खाण्याचे 2 चमचे भरून इथे दह्याचा वापर केलेला आहे. जसं तुम्ही ज्वारीच्या पिठाचं प्रमाण वाढवाल तसं तुम्हाला इथे दह्याचंसुद्धा प्रमाण वाढवून घेता येईल किंवा कमी घेता येईल. थोडंफार कमी जास्त झालं तरी काही हरकत नाही आहे. आणि आता आपल्याला याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. तर दह्याच्याच वाटीत मी पाणी टाकून हे चांगलं पहिले मिक्स करून घ्या. याच्यामध्ये गिठोड्या वगैरे राहता कामा नये. थोडं थोडं पाणी घाला, म्हणजे व्यवस्थित आपल्याला याच्यात झालेले हे गोळे ना तर ते फोडता येतील. एकदम पाणी घालू नका, नाही तर हे फोडायला खूप जड जातं आपल्याला याच्यात पिठाचे झालेले हे गोळे. तर व्यवस्थितपणे मिक्स करा आणि नंतर हळूहळू थोडंसं आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. तर एकदम खूप पाणी नको आहे, थोडंसं घट्टसर असंच आपल्याला हे पीठ ठेवायचं आहे, अगदी घट्टही नाही. दाखवते मी तुम्हाला कशी कन्सिस्टन्सी पाहिजे आपल्याला पिठाची इथे. तर थोड्या थोड्या पाण्याचा वापर करून इथे मी थोडंसं घट्टसर पीठ इथे मी भिजवून घेतलेलं आहे. अगदी खूप पातळही करायचं नाही आपलं, जसं नॉर्मल धिरड्यांचं पीठ असतं अगदी तसं पातळ ठेवायचं नाही, तर थोडासा घट्टपणा याच्यामध्ये राहील असं आपल्याला हे पीठ पाहिजे. तर तुम्ही इथे बघू शकता पीठ भिजून झालेलं आहे आपलं. आणि आता झाकण ठेवून आपल्याला हे बाजूला ठेवायचं आहे. त्याच्या अगोदर मी याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून ठेवलेलं आहे आणि 10 ते 15 मिनटं आपल्याला याला झाकून ठेवायचं आहे. त्यानंतर लगेचच आपण याचे धिरडे बनवून घेणार आहोत. तर 10 ते 15 मिनिट झालेले आहेत आणि तवा छान मी गरम करून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि तव्यावर पाणी शिंपडून मी छान तेल आणि पाणी शिंपडलं होतं, कपड्याने ते पुसून घेतलेलं आहे. आणि पिठाची कन्सिस्टन्सी तुम्ही इथे बघू शकता, इतकं घट्ट आपल्याला पीठ पाहिजे, खूप पातळ करू नका. आणि छान आता आपण इथे धिरडं हे टाकून घेणार आहोत. तर खूप गोल गरगरीत एकदम जोर लावून आपल्याला फिरवायचं नाही आहे, तर अशा प्रकारे एकदम आल्हाद आपल्याला फिरवायचं आहे हळूवारपणे, म्हणजे छान जाळी पडते आपल्या धिरड्यांना आणि मस्त मऊ लुसलुशीत असे आपले धिरडे होतात. तर गॅस मी इथे थोडासा कमी केलेला आहे आणि आजूबाजूला तेल सोडलेलं आहे. आणि या स्टेजला तुम्ही झाकण ठेवून पण वाफ देऊ शकता एक, म्हणजे धिरडे आपले आणखी लवकर होतील. तर उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये ज्वारी खाल्लेली शरीरासाठी चांगली असते, कारण ती आपल्या शरीराला थंडावा देते. तर ज्वारी मुलं अशी ज्वारीची भाकरी वगैरे खात नाही, तर अशा प्रकारे तुम्ही धिरडे त्यांना बनवून देऊ शकता, म्हणजे ते आवडीने खातील आणि त्यांच्या लक्षातसुद्धा येणार नाही की ते ज्वारी खात आहेत म्हणून. आणि खूप पौष्टिक असतात हे धिरडे. आणि तुम्ही बघू शकता अजिबात तव्याला चिटकत वगैरे नाही आहे, खूप अलगदपणे हे धिरडे निघतात आपले.
तुम्ही बघू शकता एक बाजू आपली छान भाजलेली आहे, छान रंग आलेला आहे आणि मस्त जाळीसुद्धा पडलेली आहे आपल्या धिरड्यांना. दुसऱ्या बाजूने सुद्धा मी धिरडं छान भाजून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता मस्त सोनेरी रंग आलेला आहे आपल्या धिरड्यांना आणि छान मऊ लुसलुशीत आहे आणि थोडासा त्याला मस्त कुरकुरीतपणासुद्धा आलेला आहे आपल्या धिरड्यांना. अजिबात अगदी लूज नाही. तर बऱ्याच वेळेला काय होतं की नुसते ज्वारीचे धिरडे जर आपण बनवले ना तर खूप लूज पडतात ते आणि चिटकतातसुद्धा एकमेकांना, पण इथे तसं काही होत नाही आहे. तर मी सांगते त्या पद्धतीने तुम्ही बनवून बघा, तुमचेसुद्धा धिरडे एकदम छान बनवून तयार होतील आणि नेहमी तुमची मुलं तुम्हाला, मुलंच काय घरातील प्रत्येक व्यक्ती याच पद्धतीने तुम्हाला धिरडे बनवायला सांगतील ही ज्वारीचे. तर धिरडं छान भाजून तयार झालेले आहे आणि याच पद्धतीने मी बाकीचे सुद्धा धिरडे इथे मी माझे बनवून घेणार आहे. तर धिरडे माझे इथे बनवून तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता एकदम मऊ लुसलुशीत असे आपले धिरडे बनवून तयार झालेले आहेत आणि जरी ज्वारीचे असले तरी अजिबात चिपचिपीत असे बनलेले नाही, म्हणजे एकमेकांना चिटकलेले नाही आहेत. तर मी सांगितले त्या स्टेप व्यवस्थित फॉलो करा, म्हणजे तुमचेसुद्धा बनवलेले धिरडे एकदम परफेक्ट बनवून तयार होतील. आणि मस्त सोबत फोडणी दिलेलं मी दही घेतलेलं आहे. तुम्ही शेंगदाण्याची चटणीसोबत खाऊ शकता, लोणच्यासोबत खाऊ शकता, अप्रतिम लागतात. तर नक्की बनवून बघा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत नमस्कार.